हा गाडा मला दे, तू मोठा दे मला.
तो ड्रायव्हर आहे बरोबर. 1 2 3 जा लवकर.
तर हे लोक एक करवंद घेऊन आले आता गावातून, त्यांच्यासोबत ही दोन पोरं होती चिल्लर पार्टी. तर काकी आम्हाला जेवण बनवते आणि भाकऱ्या. किती दिवसानंतर आपलं चुलीवरचं जेवण खायला भेटणार आहे.
असं सकाळी खोलताना दिसला पाहिजे मी. अरे तिघांचा जागा आहे, तिघांचा काय अबा असं बसला
दोघ जण आतमध्ये.
नमस्कार मित्रांनो, मी sanju_biradi तुमचा पुन्हा स्वागत आपल्या एका भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही खूप दिवसांनी प्लॅन केला आहे कोकणकडा आणि हरिश्चंद्रगड. तर आम्ही आत्ता निघतो, शनिवार आहे, सकाळी निघणार आम्ही, जाणार स्टेशनला आणि तिकडून मग कसारा. तर खूप भारी एक्सपिरियन्स वाटणार आहे आपल्याला कोकणकडा आणि हरिश्चंद्रगडचा. तर आपला एक दिवस स्टे आहे. तर माझ्यासोबत आपले 9 मेंबर आहेत, त्यांच्यासोबत आम्ही चाललो आहे आता. तर भेटूया आपण स्टेशनला.
लोकल 9:27 की टिटवाळा जाने वाली मानव.
हा.
ठीक आहे.
CSTवरून डायरेक्ट आम्ही फास्ट ट्रेन पकडली होती आणि उतरलो कसाराला. आणि कसारावरून आम्ही राजूर गावामध्ये बसने आलो आणि त्या रूटने आम्ही आलो या पाचनई गावामध्ये. आणि पाचनई गावामधून हा निसर्गरम्य वातावरण खूप भारी होता. मंदिरातून दर्शन घेतले आणि आम्ही निघालो गावामध्ये फिरण्यासाठी, कारण थोडा वेळ आमच्याकडे होता एक्स्ट्रा, तर आम्ही गाव फिरून घेतलं आणि गावातील आता आम्ही चाललो विहिरीकडे पाणी भरण्यासाठी.
और हम यहाँ आए हैं पानी भरने.
लगेच वाटली
मग बारकी आहे.
ते बाजू का, ते बाजू का वरती का
मी डबल घेताय कपड्याला घाण घेतलं पाणी.
असं नाही पाणी बाबा,
बापूस जाईल.
आणि घाण वाटतं पाणी
मग तू बोल ना कपडा घे.
गार आहे पाणी.
बाबा गार आहे पाणी, पाणी गार आहे.
काय माहिती गाड्या पाणी
आम्ही पहिले एक
बस बस. हा गाडा मला दे, तू मोठा दे मला.
तो ड्रायव्हर आहे बरोबर. 1 2 3 जा लवकर.
गावातील संध्याकाळचा सनसेट खूप भारी वाटतोय, तुम्ही बघताय आता व्हिडिओमध्ये,
हा टोपच आला.
आणि खूप भारी असा सनसेट दिसतो आपल्याला बघाय.
बस आहे तू, एक बस होईल.
आणि आता आम्ही सध्या इकडे मॅच चालू आहे, तर मॅच बघायला चाललो क्रिकेटच्या. तर तिकडे मॅच आहेत पुढे, तर तिकडे जाऊया आपण.
वीज भारी पडली होती. एका फिरीचं
पाऊस येणार आहे, वरती आहे ना जागा.
आपण झोपडीत जाऊ.
तिथं पॅच आहे, त्याच्या पुढे कसा चालणार रे आपण?
हा ती शिडी फक्त दिसते.
तीच बघून मला फक्त एवढं दिसतंय. आणि जंगलातून जायचं दुसरा काय नाही.
जंगल म्हणजे कुठे दिसतंय ते फक्त दिसतंय मधी. का ह्या जंगलातून इथून ह्या मधनी
हा मग तिथून पुन्हा जायचं आहे.
असं पण असेल.
सीन पाहायला खूप भारी वाटला. आणि आता आम्ही चाललो आहे तर आजच्या आमच्या हरिश्चंद्रगडाच्या मंदिराजवळ. तर आता मी निघतो इथून थोडा 5-10 मिनिटांनी. थोडा रेस्ट केला, इथं आराम केला, लेडीज लोक वगैरे बसले वगैरे, फ्रेश वगैरे झाले आणि आता आम्ही निघतो तिकडे जायला. आणि पावसाचा मोसम झालेला आहे, वीज आणि ढग पण खूप आवाज होतोय.
वरती पाऊस पडत गेला.
तर बघूया पाऊस मिळतोय का आपल्याला. म्हणजे आमच्या यायच्या आधी तर पाऊस पडला होता नॉर्मली, आता बघूया तर पाऊस भेटतोय काय. तर खूप भारी वाटणार आहे आजचा हा नाईट ब्लॉग आपण पूर्ण बघायचा आहे आणि खूप मजा येणार आहे ह्या ट्रेकला. हरिश्चंद्रगड आणि कोकणकडा हे आपल्याला दोन्ही पाहायला मिळणार आहेत. तर कंटिन्यू बघत राहा आणि पुढचा ब्लॉग पण बघा आपला हरिश्चंद्रगडचा. गावात आल्यानंतर करवंद पण भेटली आणि खूप भारी करायला ह्या पोरीने काम केलं, करवंद घेऊन आले रे बाजूला. तर हे लोक एक करवंद घेऊन आले आता गावातून, त्यांच्यासोबत ही दोन पोरं होती, पिल्लर पार्टी.
नाव.
अरे का ओरडायचंय?
तर आता आम्ही फायनली चाललोय आमच्या कॅम्पिंगच्या ठिकाणी.
ओरडा बोल.
आता आम्ही निघालो इकडे आणि सोबत सगळे मित्र आहेत. संध्याकाळची वेळ आहे आणि खूप भारी वाटणार आहे आजचा ब्लॉगिंग आपल्याला.
हो हो, तू आला. हाय. हर हर महादेव.
लय हलतो रे हा. तर आमची खरे ट्रॅकिंगला सुरुवात झाली आणि फ्लॅश तर चालू केले, परंतु बघूया थोडाफार कालोख होईल.
टायमिंग पण बोल.
आणि पाठीमागे आमचे सिनियर पर्सन आस्था ताई.
हाय.
तर आता आम्ही सगळे बहुतेक दोघं तिघं पुढे गेलेत, दोघं तिघं पाठी आहेत, त्यांना घेतो आणि त्यांना सोबत घेऊन चाललो आहे.
टायमिंग पण बोल ना नव्हतं.
आणि तर आम्ही 6:30 वाजता ट्रॅकला सुरुवात केली आणि आता आमची इथून ट्रॅक सुरुवात झाली आहे. तर खूप भारी वाटणार आजचा track. Night tracking first time करतोय इव्हिनिंगची, आणि कॅम्पिंग तर फर्स्ट टाईम चालू आहे. तर खूप भारी वाटणार आहे आजचा एक्सपिरियन्स. आणि सोबत आपले 9 मेंबर आहेत, त्यांची तुम्हाला ओळख करून देतो थोड्या वेळाने, कोण कोण आहेत ते सोबत. हा सनसेट आणि एकदम थंडगार हवा पाहून खूप भारी वाटतंय आणि थकवा तर बिलकुल जाणवत नाही. तुम्ही बघताय एकदम फ्रेशसारखं वाटतंय, कारण हा सनसेट पण खूप भारी आहे आणि हवा तर एकदम थंड येतोय. आणि फर्स्ट टाईम आपलं ट्रॅकिंग आहे, हा अंदाज काय वेगळाच असेल. तर बघूया आपण पूर्ण ब्लॉग. आणि आज नाईटची पण आपल्याला खूप मस्ती करायची आहे आणि जेवण पण वरतीच आपलं आहे, तर काही इश्यू नाही. आणि सोबत मॅगीचे पॉकेट आणले आहेत, तर मॅगी करणार आहोत आपण सगळेजण. सीड्यांचा स्टेप आहे इथं, तो स्टेप आपण पार करायचा आहे. आणि आजूबाजूचा परिसर बघा खूप भारी वाटतोय. तरी आम्ही उन्हाळ्यामध्ये आलो आहे सोलो ट्रॅकिंग, ती खूप भारी असते सोलो ट्रॅकिंग. जेव्हा आपली सोबतीची आपल्यासोबत येत नाही आणि आपण डायरेक्टली निघतो जो प्लॅन करतो त्यावरती, तर त्याला सोलो ट्रॅकिंग म्हणतात. आणि हा एक्सपिरियन्स खूप भारी वाटणार आहे आपल्याला. आणि आपण त्या दोन घराजवळ आलो, ह्या घराजवळ इकडचा स्टेप आणि हा बघतोय सगळीकडे सुकले झाड दिसतात आणि हे डोंगर रांगा. Sahyadri हा खूपच विचित्र आहे, तुम्ही कधीच Sahyadri समजू शकत नाही. काय भारी वाटतंय ना. आणि बोलताय सुकले.
वरती कोणते पक्षी आहेत हे? वरती उडतात ना पक्षी, कुठे आहेत?
ताईला घे, येते तू पुढे ये. हा डोंगर किती खतरनाक.
आणि हे बघा दगडांच्या मध्ये कोरलेले हे असे विभूक भाग आणि कसा त्यावेळी हा असेल तट, आणि आज आपल्याला असा पाहायला मिळतोय. आपले बहुतेक मेंबर पुढे गेलेत, आपल्याला काय ना काय बोलणार, कारण खूप वेळ झाला आपल्या पाठीमागे. आणि ते मला वाटतं होते अर्धा तास तिथे बसले असतील. आणि समोरचा तो भाग बघा पठार असेच लावले. आम्ही आत्ता या मे महिन्यामध्ये आलो आहे. जर तुम्ही जून जुलैमध्ये इथे आलात ना तर खूप भारी वाटेल मित्रांनो, खरं सांगतोय. कारण त्यावेळी जे पाण्याचा वरून झरा पडतो ना पाणी इथे, खूप भारी इथला हा व्ह्यू असतो. सध्या आता आपण उन्हाळ्यामध्ये आलो आहे तर आपल्याला हे काय पाहायला भेटत नाही, तर आपण ट्राय करू पावसाळ्यामध्ये एकदा इथं विजिट करू आणि हा किल्ला परत आपण पाहणार आहोत ते.
ताईला पुढे ठेवा पाहिजे मावशी सोबत. मावशी, ताईला सोबत घेऊन जाय तुम्ही.
आता आम्ही पोचलो, 6 वाजता ट्रॅकिंग सुरू केलेली, आता वाजलेत 8 आणि आमची सर्व मंडळी आहे. आणि बसायला पण खूप सुंदर जागा भेटले, चेअर वगैरे आहेत आणि खाली बसायला जमीनसुद्धा आपल्याकडे आहे. आणि सगळ्यात लेट पर्सन तुम्हाला माहितीच आहे कोण असणार आहे ते.
कोण लागला?
काय यार माणूस आहे.
आणि हा आता आजूबाजूचा परिसर आपण सकाळी बघू.
ए, ह्याला घे.
थांब ना जरा, माझी पण फॅमिली आहे.
मी पोचलो आता इकडे हरिश्चंद्र गडाजवळ
माझा नेटवर्क आला
सगळ्यांनी नजर लावली माझ्या नेटवर्कला.
नाही, फक्त हा आवाज
आणि खूप भारी वाटलं आजचा ट्रॅकिंग.
नाही, माझा पण
फक्त ऐकायला आला
आणि
एकच गाडी
ना बस.
आम्ही 6 वाजता ट्रॅकिंग सुरू केली होती, 8 वाजता पोचलो इथे
आला ना गेला.
एवढंच.
आणि खूप काळोख आहे.
मम्मी,
तर आम्ही जेवता वेळी तुम्हाला दाखवतो इकडचा थोडासा सकाळचा मॉर्निंगचा व्ह्यू आपण पाहू आणि ट्रॅकिंगला सुरुवात करणार परत. तर काकी आम्हाला जेवण बनवते आणि भाकऱ्या. किती दिवसानंतर आपलं चुलीवरचं जेवण खायला भेटणार आहे.
गावाला गेले हा काय मोठा ह्याला जेवण जेवतो.
व्हिडिओची वाट लागली सगळी.
तुझ्या जेवण
हे कसली तांदळाची भाकरी?
बाजरी तांदूळ मिक्स आहे.
बाजरीची. अच्छा, तुमच्याकडे बाजरी पण होते?
नाही.
विकत आणता. आणि फक्त भात शेती होते ना?
हा, भात.
तर ऋषाली, नेटवर्क आला.
तर आता आम्हाला भाकरी आहे नाचणीची आणि तांदळाची, सोबत भाजी आहे, लोणचं, चांदला नाचोय.
तर व्हिडिओ कशाला?
दिसतंय मग काय. जेवण झालो आणि आम्ही आलो शंकराच्या मंदिरामध्ये. खूप भारी वाटलं इकडचा व्ह्यू हा. आणि रात्रीचा आम्ही प्लॅन केला तिघावी की चला आपण जाऊन दर्शन घेऊया देवाचं. तसं आम्ही आलो इथं, तर शिवलिंग इथं होता, तिथं दर्शन घेतलं आम्ही. आणि मग इथला हा सौंदर्य पाहून आम्ही निघालो बाहेर. या मंदिरामध्ये तुम्ही स्टेसुद्धा करू शकता, इथे जागा आहे स्टेला, तुम्ही तिथेही झोपू शकता. खूप भारी असं मंदिर आहे. रात्रीचं आपल्याला खूप भारी वाटतं, तर दिवसाला आपण सांगण्यापलीकडचं आहे. तेच पाहता आम्ही निघालो बाहेर. तर बाहेर इथं गणपती बाप्पाचं पण आपल्याला दर्शन होणार आहे. तर पुढे गणपती बाप्पाची एक मूर्ती कोरलेली आहे, ते सुद्धा आपण इथं पाहणार आहोत. आणि रात्रीचा एवढा क्लिअर दिसत नव्हता, परंतु आम्ही ट्राय केलं की पाहूया आपण व्हिडिओच्या माध्यमाने. मॉर्निंगला तर आपण पाहणारच आहोत, परंतु रात्रीचाही खूप भारी वाटणार आहे पाहण्यासाठी. तर मंदिरामध्ये आम्ही व्हिजिट केल्यानंतर इथं आपल्याला खूप काही पाहायला मिळालं. इथं वेगवेगळ्या गुफा आहेत, पाण्याचे ठिकाणसुद्धा आहेत आणि तेच पाहण्यासाठी आम्ही इकडे आलो. तर ही पण इथे एक गुफा आहे, याच्यामध्ये आपल्याला मंदिरच पाहायला मिळतं थोडंसं. ते पाहून झालं आणि पुढे इकडे आलो. तर हे 2-3 तले आहेत पाण्याचे, त्यामधील हा एक पहिला तला आहे. ह्यात थंडगार पाणी होतं आणि ते पाणी पण खूप भारी वाटलं पियासाठी. तर ते तलं पाहून झालं आणि आलो आम्ही इकडे. तर इथे काय आहे पाहूया आपण. आतमध्ये दानपेटी काय दिसलं असं आणि विठ्ठल रखमाईची मूर्ती आहे छोटीशी, त्यांचं सुद्धा दर्शन झालं. म्हणजे मंदिरामध्ये आपल्याला बहुतेक देवांचे दर्शन होते या, हे सुद्धा आपल्याला समजून जाते याच्यामध्ये. तर तेच पाहता आम्ही निघालो बाहेर. इकडे बाहेर म्हणजे मंदिर तर खूप मोठं आहे, तुम्ही पाहाल तेवढा खूप भारी वाटतो. इकडे सुद्धा एक गुफा आहे, आतमध्ये काही एवढं दिसत नाही काळोख असल्यामुळे. तर बॅटरीचे टॉर्च नॉर्मल दिसत की यामध्ये सुद्धा पाणी आहे भरलेलं. म्हणजे मंदिरामध्ये 2-3 तले आहेत, तिथलं आपण पाणीसुद्धा पिऊ शकतो. आणि इथे काय आहे ते पण पाहूया आपण. तर इथे ना इथं आपल्याला अलग अलग प्रकारच्या मूर्त्यासुद्धा पाहायला मिळाल्या. तर या पूर्ण दगडीने कोरलेल्या मूर्त्या आहेत, त्या आपण मॉर्निंगला सुद्धा पाहणार आहोत. आणि आता आपण पाहायला आलेलो आहोत, तर ते सुद्धा पाहून घेऊया आपण. ते पाहून झालो आम्ही आता पुढे निघालो. आणि इकडे एक पालखी होती, परंतु ती आज आपल्याला तुटलेल्या अवस्थेत पाहायला मिळते. त्याच्या खाली सुद्धा एक गुफा आहे छोटीशी. आणि इकडे ना स्टे करतात, तर इथे जागा आहे, तुम्ही इकडे येऊन स्टेसुद्धा करू शकतात नाईटला. जर तुम्ही कॅम्पिंग कुठे बुक नाही केलं असेल तर ते ही जागा तुम्हाला आहे, तिथं तुम्ही स्टेसुद्धा करू शकता मंदिरामध्ये. आणि इथला कोरीवकाम तर खूप भारी होता. तुम्ही बघताय पूर्ण दगडीने बांधलेला हा मंदिर आहे आणि आजही इथं असा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इकडे खाली एक गुफा आहे, म्हणजे या मंदिरामध्ये खूप सारे गुफा आहेत, त्यामुळे तुम्हाला अलग अलग प्रकारच्या मूर्त्या किंवा काही अवजारे सामान ते ठेवलेलं आहे.
तर आता आपल्या कॅम्पची तयारी चालू आहे आता. तर कॅम्पिंग कसे लावतात बघूया आपण. हे टेंट लावायची एक टेक्निक असते.
लावल्यावरच करणार आहे.
मी तर अजून कधी लावले नाही, आपण ट्राय करूया, बघूया कसं आहे ते लावतात ते. अंधार आहे त्याच्यामुळे क्लिअर दिसणार नाही.
ए यांना फोन पण लागलं. पण मम्मीला लावायचं लावलं तुम्ही. पण नेटवर्क ना, माझ्या प्रिन्सशी बोलू दे मला, नेटवर्क नाही अजून.
असं सकाळी खोलताना दिसला पाहिजे मी.
अरे हे तिघांचा जागा आहे.
ठीक आहे काय आपण असं बसला.
पण दोघ जण आतमध्ये.
थांब थांब, इकडे बघ. तर मित्रांनो, फायनली आता आम्ही झोपण्याच्या वेळ झाली, 11:30 वाजलेत आणि माझ्यासोबत आता प्रशांत आणि प्रथमेश झोपलेले आहेत आणि खूप मजा आली आजच्या ट्रॅकिंगसाठी. तर आपण मॉर्निंगला भेटूया आणि हरिश्चंद्रगड आपलं पाहून झाला आहे, तरी आपण मॉर्निंगसुद्धा पाहू परत आणि कोकणकडे डायरेक्टली आपण मॉर्निंग जाणार आहोत. तर हा ब्लॉग मी इथेच संपवतोय. चला, bye bye, tata, good night all.